आपण आज आलेलो आहे वाघेश्वरला. आहे बघा, सकाळ सकाळी आलेलो आहे आपण वाघेश्वरला. तुम्ही पाहू शकता काय लोकेशन आहे मस्तपैकी, सगळे पाणीच पाणी पाणी आणि हे मंदिर.
पाणी पाणी चिखल चिखल मॅन आहे चिखल सर.
<laughs> आपण आले लोकेशन पाहिलं, लोकेशन हे बघा गेला. <laughs> लाईव्ह पे लाईव्ह, लाईव्ह पे लाईव्ह. कोणीच आलेलं नाही अजून पाहायला. <laughs> झिरो. आपण चुकीच्या आपण सध्या चुकीच्या वाटेवर आलेलो आहे. पण काय दिसतोय का खाली पाणी बघ.
काय
चुकीच्या वाटेवर आलेलो, फक्त आपल्याला मंदिर बघायचंय. तुम्हाला पण मंदिर दाखवतो बघा, मस्तपैकी मंदिर हे बघा. आपल्याला त्या साईडने जायला पाहिजे नव्हतं, आपल्याला जायला जागाच नाही ना. हम्म नाही ना, तिकडनं यायला लागेल आपल्याला. कोणच नाही ना. जो आपण पाहुणाला यायला गेलो होतो बघ डॅमला मागच्या वर्षी, चार पाचशे लोक होती ह्याला. ऊन आलं, थांब थांब थांब. चला बाय बाय गाईज, चलो बाय बाय, सी you.